City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायकलिस्ट फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर आणि आदित्य स्पोर्ट्स यांच्या वतीने रन फॉर नेशन या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन नॅशनल स्पोर्ट्स डे निमित्त करण्यात आले होते. सकाळी सहा वाजता मॅरेथॉन सुरू करण्यात आली. यामध्ये पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटरची रनिंग ठेवण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगरमधील वेगवेगळ्या ग्रुपमधील स्पर्धकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. या रन फॉर नेशनमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना टी शर्ट, शूज देण्यात आले होते. मॅरेथॉन झाल्यानंतर सर्वांना मेडल देण्यात आले. या स्पर्धेत वैशाली वाजपे, डॉक्टर गावंडे सर, सचिन चौधरी, सीमा राऊत, नेहा पानसे, प्रवीण शेजूळ, इंदू प्रसाद, प्रेमा लहाने, कल्पना बोराडे, शरद राजे, अभिजित भालेराव, विशाल गावांडेर, विवेक जोशी, दिव्य मराठीचे पत्रकार बांधव आणि अजून इतर ग्रुपचेही सदस्य यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेला सायकलिस्ट फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर अध्यक्ष श्री डॉक्टर विजय व्यवहारे सर यांनी आणि त्यांच्या टीमनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सचिन चौधरी, महाराष्ट्र bureau chief, city India news, Chhatrapati Sambhajinagar.
Camera धरला नाही.